जुन्नर तालुक्यातील महत्त्वाचे ठिकाण ते म्हणजे आळेफाटा आणि याच आळेफाटा परिसरातून श्रीकांत भुजबळ यांची चारचाकी चोरीला गेल्याची फिर्याद आळेफाटा पोलीस स्टेशनला दाखल झाल्यानंतर पोलीस निरीक्षक दिनेश तायडे यांनी तपासकामी एक पथक तयार करून रवाना केली असता सदर पथकाने शुभम भाऊसाहेब घुले राहणार जांबूत तालुका संगमनेर, आदित्य सुदाम केदारी राहणार पळशी वनकुटे, रोशन गोरक्षनाथ भवर राहणार वाखुर्डे सुपा पारनेर, सुनील सुरेश मधे राहणार खांबा वरवंडी संगमनेर यांना ताब्यात घेतल्यानंतर खाकी वर्दीचा हिसका दाखवला असता सदरचा गुन्हा केला असल्याची कबुली दिली असून कृष्णा सोमनाथ शेजूळ राहणार वाखुर्डे सुपा पारनेर, आकाश शेंगाळ राहणार वाखुर्डे सुपा पारनेर हे फरार झालेत. सदरची कामगिरी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभागीय रवींद्र चौधर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दिनेश तायडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल पन्हाळकर, पोलीस उपनिरीक्षक विनोद धुर्वे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक चंद्रा डुंबरे, पोलीस हवालदार विनोद गायकवाड, भीमा लोंढे, पंकज पारखे, अमित पोळ, संतोष दुपारगुडे, पुरुषोत्तम थोरात, संदीप माळवदे, राजेंद्र हिले, सुनील गिरी, अमित माळुंजे, नवीन अरगडे, विष्णू दहिफळे, गणेश जगताप, ओंकार खुणे, सचिन कोबल, गणेश सपकाळ, निखिल मोरमारे, संतोष साळुंखे, भुजंग सुकाळे, किरण शेळके यांनी केली आहे. याच बातमीचे काही दृश्य पाठवले आहेत आमचे प्रतिनिधी कैलास बोडके यांनी.
आळे आळेफाटा पोलीस स्टेशन अंतर्गत क्राईम नंबर दोनशे सत्त्याण्णव ऑब्लिक दोन हजार चोवीस चा गुन्हा दाखल झालेला होता, इको चोरीचा, इको कार चोरी होती. त्यामध्ये आम्हाला आमच्या डी बी टीमला काही अज्ञात चोर नगरमधील अ, यांनी ती केली असल्याबाबत गोपनीय माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने अ, आमचे पोलिसांनी त्याच्या मागावर होते. अ, पुणे ग्रामीण तसेच अ, नगर जिल्ह्यामधील नऊ पोलीस स्टेशनमध्ये वेगवेगळ्या वीस गुन्ह्यांमध्ये यांनी हा अ, मुद्देमाल चोरलेला होता, तो आपण हस्तगत केलेला आहे. आता आतापर्यंत झालेल्या तपासामध्ये हे अ, यांना मुंबई वगैरे इथनं जशी ऑर्डर मिळेल त्याप्रमाणे ते त्या त्या मॉडेल चोराई चोरी करायचे आणि विकायचे.
कारण बऱ्याच वेळा पाहिले की आळे फाट्यावरनं पण बऱ्याच बाईक किंवा गाड्या चोरीला जातात, त्याचे स्पेअर पार्ट काढून घेतले जातात आणि चेसी टाकून दिले जाते.
बरोबर
असे बरेच गुन्हे आळे फाट्यावर पण घडलेले आहेत.
बरोबर बरोबर येस, किंवा चेसिस नंबरच खोडला जातो गाडीचा, असे पण काही प्रकार आहेत.